गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषा या घटकातील, भाषा या विषयातील सगळ्या परीक्षांना उपयुक्त ठरणारा महत्वाचा भाग पाहत आहोत. सुरुवातीचाच भाग आहे. याचा पहिला भाग तुम्ही बघितला असेल, हा आज त्याचा पार्ट टू आहे असं म्हणता येईल. भाग दोन म्हणजे काय, आधीचा भाग थोडा छोटा होता, त्यामध्ये आपण शब्दांच्या जाती समजावून घेतल्या. शब्दांच्या जातीमध्ये आठ जाती होत्या, थोडीशी रिव्हिजन करू. चार जाती नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. त्यानंतर होत्या अव्यय होते. अव्यय म्हणजे विकारी आणि अविकारी या दोन टप्प्यात आपण समजावून घेतल्या. जर तो भाग बघितला नसेल तर अवश्य बघा, समजून घ्या, ठीक आहे. मग त्यानंतर आपण त्यातला एक एक मुद्दा घ्यायला सुरुवात केली होती. तर नाम याचा सुरुवातीचा टप्पा आपण समजावून घेतला. त्यामध्ये हे दोन भाग आपण समजावून घेतले होते, सामान्य नाम आणि विशेष नाम, आणि याला सुरुवात केली होती जस्ट, ठीक आहे. मग आता ह्याची एक सेकंद एक मिनिटात उजळणी करू. सामान्य नाम म्हणजे काय, तर बघा हा म्हणजे विशेष नाम नाही. मी थोडं वेगळ्या पद्धतीने सांगतोय. सामान्य नाम म्हणजे विशेष नाम नाही. कसं विशेष नाम, बघा मी इथे एक नाव लिहिलं हिमालय, ठीक आहे, हिमालय. त्याच्यानंतर गंगा, ओके. आता हे विशेष नाव आहेत कारण ह्याच्याने विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होतो, विशिष्ट ठिकाणाचा, विशिष्ट पर्वताचा, विशिष्ट जातीचा याचा उल्लेख होतो आणि त्याच्यामुळे हे नाव विशिष्ट आहे, विशेष नाम, ठीक आहे, ओके. मग आणखी विशेष नाम, तुमच्या मित्राचं नाव असेल आदित्य, बरोबर, आपल्या आकाशगंगेचं नाव असेल देवयानी. मग हे काय झाले विशेष नाव. आता हे जर नसेल तर सामान्य नाम म्हणजे काय ते समजावून सांगतो. विशेष नाम तुमच्या लक्षात आलं, एखादं गाढव जरी म्हटलं आपण तरी ते विशेष नाव आहे का, बरोबर सांगतो. बघा इथं पर्वत, आता पर्वत म्हटल्यानंतर विशेष पर्वत कळतो का? नाही, सगळे जनरल पर्वत आहेत. पर्वत हे एका विशिष्ट रचनेचं नाव आहे, पण हिमालय हा एक व्यक्तिशः specific specific mountain we can mention that, मग त्याला म्हणणार हिमालय, बरोबर. मग इथं this is a common noun. Common noun म्हणजे काय, पर्वत, मूल, नदी, शाळा. मग नद्या, अनेक नद्या असू शकतात, नदी कोणत्याही नदीला म्हणता येईल, म्हणून हे विशेष नाम नाही. आलं लक्षात. <clears throat> आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, ह्या सामान्य नाम आणि विशेष नाम यांचे सामान्य नामाचं काय होतं, अनेक वचन होतं. अनेक वचन होतं म्हणजे कसं, आता घर, घर कुणाचंही असू शकतं की नाही, ठीक आहे. मग मग घराचं अनेक वचन काय, घरचं अनेक वचन काय होतं, घरे. त्यानंतर माणूस, त्याचं अनेक वचन माणसे. माणूस हा मनुष्य प्राण्याच्या विशिष्ट जातीला म्हणजे मनुष्य प्राण्याच्या एका गटाला उल्लेख करण्यासाठी दिलेलं नाम आहे. ठीक आहे, मग हे झालं. मग त्याच्यानंतर पंखा, पंखे अनेक वचन होतं, सामान्य नामाचं अनेक वचन होतं. ठीक आहे, <clears throat> आता आपला महत्वाचा मुद्दा आहे आजचा, हम्म त्याला आपण सुरुवात करत आहोत आणि आपण प्रश्न पाहणार आहोत या भागात. पहिल्या भागात प्रश्न नव्हते, कन्सेप्ट समजावून घेतली होती. भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम म्हणजे काय? इथं धर्मवाचक म्हणजे हिंदू धर्म, मुस्लिम धर्म असं नाही. ओके, ख्रिश्चन धर्म, पारशी धर्म असं नाही. गुणधर्मवाचक, धर्म हा त्याच्या गुणधर्मवाचक. एखादी व्यक्ती क्रूर आहे तर त्याचा तो गुण आहे. एखादा कुत्रा, कुत्र्याची एक जाती आहे रॉटविलर नावाची, बरोबर, हा, किंवा पिटबुल नावाची, ती खूप हिंस्र आहे, म्हणजे हिंस्र हा त्याचा गुण झाला, तो त्याचा गुणधर्म झाला. ठीक आहे, मग याला म्हणणार <clears throat> अशा प्रकारची नामं आपल्याला आज बघायची आहेत. भाववाचक नाम, धर्मवाचक किंवा गुणवाचक नाम. ओके, मग याच्यामध्ये आता मी खाली काही शब्द लिहिले. चांगुलपणा गुणधर्म आहे, याचं अनेक वचन होतं का? चांगुलपणे असं होतं का? नाही, म्हणून हे भाववाचक नाम आहे. <clears throat> इकडे ओळखण्याची एक सामान्य पद्धत काय होती, सामान्य नाम ओळखण्याची मी नंतर सांगितलं तुम्हाला की त्याचं अनेक वचन होतं. नदी नद्या, बरोबर, ओके. मूल काय होतं? मुले, अनेक वचन. पण याचं होईल का? माणुसकी हा हे भाववाचक नाम आहे, माणुसक्या असं होईल का? नाही होत, त्याचं नाव होत नाही. म्हणजे भाववाचक नाम माणुसकी हे काय आहे? भाववाचक नाम. शौर्य, शिवाजी महाराजांचं शौर्य अखंड जगाला माहित आहे. संभाजी महाराजांचं शौर्य अखंड जगाला माहित आहे. मग शौर्य हा गुण झाला, तो त्यांचा गुण होता, तोच गुण त्यांचा धर्म म्हणून, गुणधर्म म्हणून पुढे आला. ओके, ठीक आहे. मग आनंद, युद्धातून आनंद मिळतो का? नाही. प्रेमातून आनंद मिळतो का? हो. मायेतून आनंद मिळतो का? हो. मग हा आनंद हा गुण आहे, बरोबर. मग हे भाववाचक नाम. धैर्य हे भाववाचक नाम. आता आपण ही भाववाचक नाम समजून घेऊ आणि त्याच्या अनुषंगाने येणारे प्रश्न सुद्धा बघू. चला बघा, आपल्या समोर मी आधीच काही लिहून ठेवलंय. हे लिहून याच्यासाठी ठेवलंय की हे जर लिहित बसलो चालू तासामध्ये तर व्हिडिओची लेंथ वाढेल आणि तुमचाही वेळ जाईल. ठीक आहे, त्यामुळे मी ऑलरेडी ते नोट डाऊन केलेलं आहे. ठीक आहे, आता आपण समजावून घेऊ. इथं काही एक्झाम्पल्स घेतलेत. हे जे एक्झाम्पल्स आहेत हे शब्द आहेत. या शब्दांपासून भाववाचक नाम कोणकोणती तयार होतात, कशी होतात ती आपण पाहत आहोत. आजच्या याच्यामध्ये आपला गुणधर्मवाचक किंवा भाववाचक नाम हा महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरचेच प्रश्न आपण पाहणार आहोत. ठीक आहे, बघा इथं शब्द आहे सुंदर. हा शब्द कॉमनली वापरला गेला आहे, विशेषण आहे, आहे की नाही? हा, गुलाब हा एक गुलाब एक सुंदर फुल आहे, ते विशेषण होऊ शकतं. सुंदर, सुंदर हे एक सामान्य नाम आहे असं आपण समजू समजा. ठीक आहे, मग आता या शब्दाचं भाववाचक नाम कसं तयार होईल? या शब्दाचं त्याला य प्रत्यय लागला. प्रत्यय म्हणजे काय?
प्रत्यय म्हणजे शेवटी जोडला जाणारा एक ऍडिशनल वर्ड. This is म्हणजे जो मागच्या बाजूने ऍड होतो शब्दाच्या मागच्या बाजूने. इथं तुम्हाला दिसेल बघा, हे शब्द जे दिलेले आहेत तो ऍडिशनल मध्ये त्या शब्दामध्ये जोडला जातो. मुख्य शब्दाला जोडल्यानंतर त्यातून वेगळा शब्द तयार होतो, त्याला म्हणतात प्रत्यय. ठीक आहे. सुंदर या शब्दाला य प्रत्यय लागला, सौंदर्य, सौंदर्य. मग ह्याचं जे मूळ नाम आहे ते सुंदरच आहे, पण भाववाचक नाम तयार झालं सौंदर्य, बरोबर. हजारो गुलाब जर एका ठिकाणी मांडले तर त्यातून निर्माण होणारं, त्या सुंदर गुलाबांमधून निर्माण होणारं सौंदर्य खूप अनोखं आणि वेगळं असतं. शब्द लक्षात घ्या, सुंदर पासून झालं सौंदर्य. ओके. मग माधुर्य, मधुर शब्द काय येईल असाच मधुर, आणि त्याच्यापासून काय तयार होईल माधुर्य. मग मध, मधमाशा हजारो फुलांमधून जमा करून आणणारा जो मधु आहे तो मधु एका ठिकाणी संचय करतात आणि त्यातून तो आपण ज्यावेळी चवीवर घेतो, त्याचं जिभेवर घेतो, त्यावेळी त्याचं माधुर्य काहीतरी जगावेगळंच असतं. ठीक आहे. मग तो शब्द झाला माधुर्य. ही उदाहरणं आहेत. गांभीर्य, तुला परिस्थितीचं गांभीर्य कळतं का? हा शब्द गंभीर या शब्दापासून तयार झालेला गांभीर्य, भाववाचक नाम. एकदा व्यवस्थित जर ऐकलं, शांतपणे एका कोपऱ्यात बसून वही घेऊन नोट डाऊन केलं तर पुन्हा परत मला वाटत नाही पुन्हा परीक्षेच्या वेळेपर्यंत तुम्हाला बघावं लागेल, किंवा मध्ये एखाद वेळ एक दीड महिन्यातून रिवाइज करा. ठीक आहे, परत रिवाइज करा. बसल्यानंतर गाईड, मार्गदर्शक जे काय असेल, अरिहंत, नवनीत, कुठले अजून अथर्वश्री, ते चालेल, काय हरकत नाही, समोर ठेवा आणि रिवाइज करा. पुन्हा एकदा परत घटक नक्की बघा महिना दीड महिन्यांनी. <clears throat> पुढचा मनुष्य. मनुष्य एक सामान्य शब्द आहे, त्याला तो लागला, तो हा त्याचा प्रत्यय आहे. हा तो लागला ना या शब्दाला की ते तयार होईल भाववाचक नाम. हे इथं सगळे भाववाचक नाम तयार झालेली आहेत. हा घटक आपण पाहत आहोत. मग त्याची निर्मिती समजून घेतो. निर्मिती घेतली की पुढची अडचण राहत नाही. ओके. मग मनुष्य, मनुष्यत्व, मनुष्यत्व त्याला त्व लागला. मनुष्यत्व लागल्यानंतर या सामान्य शब्दाचा पुढचा तसाच शब्द बघा, एक्झाम्पल शत्रुत्व, प्रौढत्व. प्रौढ झालेला व्यक्ती, त्याच्यामध्ये आलेला तो गुण आहे प्रौढत्वाचा. तो पटकन कुठल्याही घाई गडबडे निर्णय घेत नाही, शांतपणे निर्णय घेतो, खंबीरपणे त्याच्यावर काम करतो. ओके. पुढे शहाणा सामान्य शब्द आहे, त्याला प लागणार आहे, पण किंवा पणा. शहाणपण, या माझ्या विद्यार्थ्यामध्ये खूप शहाणपण आहे किंवा शहाणपणा, माझा विद्यार्थी चुकीचा निर्णय घेत नाही, तो शहाणपणानेच निर्णय घेतो. म्हणजे हे दोनही शब्द शहाण्या शब्दाला लागले की तयार होणारा शब्द शहाणपणा आहे. तसेच मोठेपणा, तो आपल्या लहान भावाशी मोठेपणाने वागतो आणि त्याने मागितलेली गोष्ट त्याला आवडीने देतो. त्याने जर चूक केली तर तो त्याला समजावूनही सांगतो. ठीक आहे. प्रामाणिकपणा गुणधर्म आहे, भाववाचक नाम आहे. ओके. श्रीमंत, मग ई लागला. ई कुठे लागतो? शेवटच्या ह्याच्यामध्ये. ह्या शब्दाकडे लक्ष द्या, शेवटून लागणार आहे श्रीमंत ई, श्रीमंती, इकारांत. अंत म्हणजे काय? शब्दाचा होणारा अंत. हा शब्द आता इथं काय झालाय? श्रीमंती झाला. या तला वेलांटी लागली. हा आहे स्वर. काय आहे? ई आहे स्वर. हा स्वर याला जोडल्यामुळे त्याची वेलांटी झाली. सेम शब्द पुढे बघा, श्रीमंतीचा गोडी, ड ला ई लागला, ड ला काय लागला? ई. हा ड ला ई लागलेला आहे आणि त्याच्यातून तयार झालेला आहे गोडी. ठीक आहे, हा ई जो इथं दिसतोय ना स्वरातला, हा स्वर लागला, इथं झाला गोडी. लबाड, लबाडी, ई. ओके, आलं लक्षात? इकारांत शब्द. शब्दांची निर्मिती आता समजावून घ्या. हा, तुम्ही काय पाचवीच्या वर्गात नाहीत, पाचवीमध्ये निर्मिती नव्हती. हम्म पुढे शांत, याला साधा शब्द ऍडिशनल मध्ये लागला प्रत्यय शांतता, ता लागला शांतता, ता लागला नम्रता, समता, क्रूरता, दुर्बलता, प्रबलता, बरोबर? हम्म म्हणजे अशा प्रकारचे प्रत्यय लागून जी नामं तयार होतात, सौंदर्य, मनुष्यत्व, शहाणपण, श्रीमंती, शांतता, त्यांना भाववाचक नाम म्हणतात. <clears throat> माधुर्य, गांभीर्य, शत्रुत्व, प्रौढत्व, मोठेपणा, प्रामाणिकपणा, गोडी, लबाडी, नम्रता, समता, क्रूरता. आता आपण भाववाचक नाम समजून घेतलं, प्रश्न घेऊ आणि त्याचे उत्तर बघू. ठीक आहे, चला आता आपल्या समोर मी दोन प्रश्न ठेवलेले आहेत. ठीक आहे, या वाक्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये एक शब्द अंडरलाईन केलेला आहे. शब्द नीट वाचायचा पण त्याच्यासोबत वाक्य सुद्धा समजावून घ्यायचं, कारण तुम्हाला पाचवी सारखं सरळ सरळ दिलं जाणार नाही की हा हे वाक्य आहे आणि हे विशेष नाही, हा शब्द आहे, हा विशेष नाम आहे का, तसं अगदीच दिलं जाणार नाही. विचारलं तसंच जाईल, पण याच्यात वापर कसा होतो ते समजून सांगतोय. बघा इथं लक्ष द्या, तो अगदी बकासूर आहे. आता बकासूर हा राक्षस होता, बरोबर? बकासूर हा पांडव म्हणजे महाभारताच्या काळामधला राक्षस होता. ज्यावेळी तो खूप खायचा, मग त्याचं जे बकासुराचं नाव आहे खूप खाण्याचं, काय बकासुरासारखा खातोस म्हणजे भरपूर खातोस, असं असं नाम. आता बकासूर म्हणजे तोच बकासूर नाही जो जुन्या काळातला आहे, ते नाम सामान्य नामासारखं वापरलं जातं. काय बकासुरासारखं आहे म्हणजे हा त्यातनं सांगण्याचा अर्थ असा असतो की तो खूप खाणारा आहे, या अर्थासाठी हा शब्द वापरला. म्हणजे हे दिसणारं विशेष नाम आहे, बकासूर हे विशेष नाम आहे, पण त्याचा वापर कसा झाला? सामान्य नामासारखा. ठीक आहे, म्हणजे यात अंडरलाईन करताना जर तुम्ही विशेष नाम म्हणून याला लिहिलं तर तुमचं उत्तर चुकणार आहे, बरोबर? तुमचं उत्तर चुकणार, कारण ते ओळखायचं कसं ते मी सांगतो. इथं बघा वाक्य वाचा, तो अगदी बकासूर आहे.
अगदी म्हणजे त्याच्यासारखाच आहे. तो आहे का? नाही. हा बकासूर आहे असं म्हटलं का? नाही. तो अगदी बकासूर आहे म्हणजे च्या सारखा आहे. त्याच्यासारखी तुलना केल्यानंतर जे तयार होईल ते सामान्य नाव आहे. ओके, आलं लक्षात? त्यानंतर जर इथं आपण एखाद्याचं चांगलं उदाहरण घेतलं, समजा लोकमान्य टिळक हे भारतातील स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणीय नाव होतं, तर लोकमान्य टिळकांचं जे नाव आहे ते विशेष नामच होईल. ठीक आहे. पण लोकमान्य जर अनेक अर्थाने दोन चार ठिकाणी वापरला असेल तर ते सामान्य नाम होईल. ठीक आहे, समजलं? ओके. पुढे, ती मूर्तिमंत हिडिंबा आहे. हिडिंबा ही एक मोठी आगडबंब दिसणारी आणि आक्रस्ताळेपणाने क्रूरपणाने लोकांना त्रास देणारी राक्षसी होती, जी भांड भांडखोर होती. मग इथं काय म्हटलंय, ती मूर्तिमंत हिडिंबा आहे. मूर्तिमंत म्हणजे ती तिच्यासारखीच आहे, जणू काही तशीच्या तशीच दिसणारी हिडिंबा आहे, म्हणजे तिच्यासारखे गुण आहेत. तुलना केली, विशेष नामाशी तुलना करून सामान्यसारखा वापर केला, म्हणून इथला अंडरलाईन केलेला हिडिंबा हा शब्द सुद्धा सामान्य नामच होणार आहे, विशेष नाम होणार नाही. आलं लक्षात? बाकी दोन एक्झाम्पल घेतले, बाकीचे जे होते ते सामान्य नाम वगैरे तुम्हाला आपण मागच्या ह्याच्यात घेतलेच, भाज्यांची नावं, प्राण्यांची नावं, वनस्पतीची नावं, ती सगळी घेतली. आता आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, विशेष नामाचा वापर कधी कधी सामान्यासारखा होतो, परंतु आणखी एक गोष्ट अशी आहे की विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. हा मुद्दा होता. याचं जे आहे अनेक वचन होत नाही, अनेक वचन होत नाही. ओके, मग हे मी आधी पण सांगितलं होतं, कसं होत नाही. आदित्य इकडे ये हे वाक्य आहे समजा, मग या आदित्य शब्द हे विशेष नाम आहे, याचं अनेक वचन करून दाखवा. आदित्य होतंय का? नाही होत, बरोबर. मग आनंद, आनंद शब्द आहे, त्याचं नाव आहे, आनंद हुशार मुलगा आहे, मग आनंदाचं अनेक वचन होतं का? आनंदे, आमच्याकडे खूप आनंदे आहेत असं होईल का? नाही होणार. ओके, मग म्हणजे विशेष नामाचं अनेक वचन होत नाही हा मुद्दा होता. सामान्य नामाचं अनेक वचन होतं. कसं होतं सामान्य नामाचं? आमच्या गावात खूप गायी आहेत किंवा बैल आहेत, तर त्याचं अनेक वचन होतं. हो, आमच्या गावात खूप बैल आहेत, अनेकही आहेत. आमच्या गावात खूप गायी आहेत, आमच्या गावात एक गाय आहे आणि अनेक गायी आहेत. सामान्य नाम गायी अनेक असू शकतात. आलं लक्षात? म्हणजे आता तुम्हाला सामान्य नाम विशेष नाम समजलं असेल. आता आपण भाववाचक नामावरचे काही प्रश्न पाहू. चला बघा, आपल्या समोर दोन प्रश्न लिहिलेले आहेत. मी परत सांगतो, आधीच लिहून ठेवतो म्हणजे आपला त्यातला वेळ जात नाही. ठीक आहे, प्रश्न वाचायचे आहेत. पुढील शब्दांचं याचं उत्तर येत असेल तर माझं उत्तर सांगण्याच्या आधी कमेंटमध्ये नाव टाका आणि उत्तर टाका. ओके, येतंय? चला काढा, वाचा प्रश्न. मी अर्धा मिनिट थांबतो, मी उत्तर सांगणार नाही. ओके, पुढील शब्दातील भाववाचक नाम किंवा नामे ओळखा.
नाम ओळखा, ओळखा बरं काय नाम आहे भाववाचक. मनीषा नाम कसं दिसतंय? हे तर विशेष नाम आहे, एखाद्या मुलीचं असेल. त्याच्यानंतर शहर, हे तर सामान्य नाम आहे, कोणत्याही शहराला लागू पडेल, जे सामान्यपणे कोणत्याही याला वापरलं जातं, that is called common noun. Common noun is used anywhere commonly. Okay, त्याच्यानंतर महासागर, हा number of sea we can call them महासागर. अनेक समुद्र आहेत ज्यांना आपण महासागर म्हणू शकतो. ठीक आहे, मग गांभीर्य, हो गंभीर या शब्दाला लागलेला प्रत्यय, इथं कुठं प्रत्यय आहे का? नाही, इथं प्रत्यय लागला, त्याच्यातनं तयार झाला शब्द गांभीर्य, <clears throat> म्हणून हे उत्तर आहे. तुमचं उत्तर कमेंटमध्ये आलं का? यस. तुम्ही नाव टाकलं का? Very good. चला पुढे बघू. दुसरा प्रश्न, पुढील शब्दातील सामान्य नाम कोणते? कोणते सामान्य नाम आहे पुढील शब्दात? नदी, हिमालय, विंध्य की सातपुडा? कोणता आहे? तुम्ही पर्याय क्रमांकाचं बोटही करू शकता आणि तुमचं नावही टाकू शकता. बर, आता बघा कोणता आहे, नाव टाका कमेंटमध्ये प्रश्नाचं आणि तुमचं. Okay okay very good. Option number एक हे त्याचं उत्तर आहे, नदी. कसं सामान्य नाम वापरलं गेलेलं. हिमालय विशेष करून सांगितलेला पर्वत, विंध्य तोही विशेष करून सांगितलेला पर्वताचं नाव, सातपुडा हा सुद्धा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाच्या बाउंड्रीवर असणाऱ्या प्रदेशा पर्वताचं नाव आहे. हे तीनही विशेष नावं आहेत पर्वतांची. आणि इथं मात्र नदी, मग यात कोणत्याही नद्या असू शकतात. This is a common noun, that's why हे एक सामान्य नाम होतं. ठीक आहे, आणखी भाववाचक नामाची दोन उदाहरणं बघू. चला दोन उदाहरणं बघू आणि मग थांबू. बघा आपल्या समोर मी दोन प्रश्न लिहिलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, पर्यायातून धर्मवाचक भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. धर्मवाचक आणि भाववाचक नसलेला शब्द ओळखा. नसलेला सांगितलंय म्हणजे यातून एक शब्द ओळखायचा आहे, मग बाकीचे शब्द असतील. ठीक आहे, आता असणारे शब्द आपण शोधू. बघा इथं नाविन्य शब्द वाचा, काय होतंय? प्रत्यय लागलाय, सॉरी प्रत्यय लागलाय याला, यस, नाविन्याला प्रत्यय लागलेला आहे. साहस हा गुण आहे का? हो, तानाजी मालुसरे हे साहसी योद्धा होते, शिवरायांचे शूर वीर होते. ठीक आहे, मग साहस हा गुण झाला. श्रीमंती, त्याला प्रत्यय लागलाय, यस, म्हणजे हे तीनही काय आहेत? भाववाचक आहेत. मग अद्भुत, अद्भुत म्हटल्यावर काय? ओके, अद्भुत गोष्ट आहे, पण ती माणसाशी निगडीत आहे का? नाही, ती विस्मयकारक आहे, वेगळी आहे. म्हणजे नसलेला शब्द हा वेगळा आहे. हे सगळे भाववाचक नाम होते, नसलेला शब्द हा होता. ओके, पुढचं, धर्मवाचक असलेला पर्याय निवडा. धर्मवाचक असलेला. ओके, बघा बरं, अं, आता असलेला म्हटल्यावर एकच असेल, बाकीचे तीन नसतील. मग नसणारे बघा, पंडित हे नाव असू शकतं, हो, मग ते सामान्य नाम. कुरूप हे काय आहे? वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, म्हणजे ते विशेषण आहे. त्याच्यानंतर गरीब विशेषण आहे. पण लालित्य, लालित्य त्याला पर्याय लागलाय, प्रत्यय लागलाय, यस, म्हणजे असलेला शब्द हा होता आणि नसलेला शब्द हा होता. अशा प्रकारे नामाचा जो घटक होता त्याच्यावरचे प्रश्न तुम्ही गाईड काढून किंवा तुमच्याकडे जो सराव संच असेल त्यातून आणखी प्रश्न अवश्य सोडवा. दोनही भाग सलग बघितले असतील तर व्हेरी गुड, नसतील तर काल झाला असेल, जर राहिला असेल तर तो बघा आणि त्याच्यानंतर प्रश्न सोडवायला घ्या. जर काही अडचण आलीच तर कमेंटमध्ये टाका. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.